स्वराज्याच्या कामासाठी उभा राहिलाय तो माझा मराठा आहे. विजयदुर्ग सारखा किल्ला हातात घेताना शिवरायांच्या तीन मावळ्यांनी हा किल्ला महाराजांना मिळवून दिला. पहिल्या मावळ्याचं नाव होतं मायनाक भंडारी, धर्मानं हिंदू होता. दुसऱ्या मावळ्याचं नाव होतं इब्राहिम दौलत खान, धर्मानं मुस्लिम होता. तिसऱ्या मावळ्याचं नाव होतं सी बी मेस्ती, धर्मानं ख्रिश्चन होता. ज्या दिवशी विजयदुर्ग स्वराज्यामध्ये आला त्या दिवशी या तीनही धर्मांच्या प्रार्थना महाराजांनी विजयदुर्ग किल्ल्यावर घेतल्या. आणि म्हणत अशा शिवरायांना वंदन करताना ज्यांच्या शाहिरी काव्यावर मी पीएचडी केलेली आहे ते शाहीर महर्षी आत्माराम पाटील काय म्हणताय? सर्व धर्म समभाव धरिला, सर्व धर्म समभाव धरिला, संतांनी हा महाराष्ट्र भारिला,
संतांनी हा महाराष्ट्र भारीला, संतांनी हा महाराष्ट्र भारीला.
शिवशंकीना देश तारिला, शिवशंकीना देश तारिला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला.
छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला.
शाहीर, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा मोठा इतिहास घडवला, त्यासोबतच शंभूराजांसह छत्रपती शाहू महाराजांनी इतिहास घडवला, तसंच उदगीर नगरीमध्ये माननीय मंत्री महोदय आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे इतिहास घडवत आहे. आणि म्हणूनच कलाकारांना दाद देणारे, क्रीडापटूंसाठी पाठीशी उभारणारे आणि उभ्या मराठवाड्यासाठी उद्या करत महाराष्ट्राचा उद्धार करणारे माननीय संजय.